यड्रावमध्ये कर्नाटकी बेंदूर उत्साहात, विविध रंगांनी सजल्या बैलजोड्या, सवाद्य काढल्या मिरवणूक. यड्राव येथे कर्नाटकी बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शेतकऱ्यांनी बैलांना तसेच गाई म्हशींना सजवण्यामध्ये शेतकरी पशुपालक मग्न झाले होते. शर्यतप्रेमी यांनी सायंकाळी बैलांची सवाद्य बँजो लावून मिरवणूक काढली. यावेळी माझे एकच बैलगाडा शर्यत या गाण्याच्या ठेक्यावर पशुपालक शेतकऱ्यांनी ताल धरला होता. दरम्यान सायंकाळी कर तोडणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
यड्रावसह परिसरात बेंदूर सणानिमित्त मोठ्या प्रमाणात उत्साहाला उधाण आलं होतं. या सणानिमित्त बाजारपेठेत मोठी उलाढाल झाली होती. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बैलांना सजवलं होतं. बैलांच्या अंगावर विविध रंगाने कलाकौशल्याने नक्षीकाम केलं होतं. बैलांच्या पाठीवर झूल घातली होती. तसेच काही हौशी पशुपालकांनी बैलांच्या अंगावर विविध रंगांची कलाकुसर केली होती. नाद एकच बैलगाडा शर्यत असंही अक्षरे बैलांच्या पाठीवर कोरण्यात आली होती. बैलांच्या गळ्यामध्ये घुंगरूचे कंडे, झूल, हनपट, दावी, मुसकी आणि शिंगातील शेंब्या घालून बैलांना सजवण्यात आलं होतं. बैल सजावटीनंतर त्याला औक्षण करून नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच सायंकाळी कर तोडणीचा तसेच एकशे पंचवीस किलो वजनाचा दगड उचलण्याचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी युवकांनी तसेच ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. बेंद्राच्या सणानिमित्त परिसराला उत्साहाचं उधाण आलं होतं. या बैलपोळ्यानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे आशिष पाटील, विनोद पाटील, रणजित उपाध्ये यांच्यासह शर्यत प्रेमींनी चांगलं नियोजन केलं होतं. यावेळी शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर सरकार, सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, यड्रावकर गटाचे नेते महावीर उर्फ बंडू पाटील, राजू पाटील, शिवाजी पाटील यांच्यासह पशुपालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.